सव्वीस जानेवारी या दिवसाला प्रत्येक भारतीयांच्या जीवनात एक मोलाचे स्थान आहे. या दिवसापासूनच डॉक्टर babasahebambedkar लिहिलेली राज्यघटना अंमलात आली व प्रत्येकाच्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली. malunje गावात प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, कर्मचारी यांची पहाटेपासूनच लगबग होती आणि हे चित्र देशातील प्रत्येक शहरात, गावात बघायला आणि अनुभवायला मिळते. संविधान, कृतज्ञता व देशाभिमानाचा हा दिवस. गावातील जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा येथे प्रजासत्ताक दिन साजरा झाल्यानंतर प्रभात फेरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने आयोजित प्रजासत्ताक दिनाचे मानकरी गावातील शेतकरी श्री अशोक बोर्डे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक वृंद, स्थानिक कार्यालयातील कर्मचारी, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य आवर्जून उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेमध्ये कवायतीबरोबरच छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच माध्यमिक शाळेतही कवायतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गाण्याच्या तालावर विद्यार्थ्यांनी लयबद्ध कवितेचे सुंदर प्रदर्शन केले. गावामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाला.